स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या बाबतीत जेव्हा त्यांची संरक्षण मंत्रिपदी नियुक्ती करण्यात आली तेव्हा हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला असं वर्णन केलं गेलं. आणि आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो हा काही जणांकडून हा सातत्यानं वापरला जातो आणि आम्ही ही विचारधारा सांगतो असं म्हणतात. जेव्हा हा विषय येतो तेव्हा तुम्ही इतर वेळी तुम्ही खूप संयत असता, पण या विषयावर तुम्ही चवताळता.
नाही नाही मला एकतर चव्हाण साहेबांची ही लेगसी ही महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीची आहे की माझी काही मक्तेदारी नाही आहे त्याच्यावर. पण जो चव्हाण साहेबांचं नाव घेईल त्याला त्या चौकटीत राहून त्या माणसाचा मान सन्मान, खूप मोठा नेता होता. आणि आमच्यावर जे संस्कार झालेले आहेत राजकीय आणि सामाजिक, ते चव्हाण साहेबांचे आहेत. त्यामुळे तुम्ही त्यांचं नाव घेऊ शकता जेव्हा तुम्ही त्यांच्यासारखे वागाल. आपण त्यांच्यासारखे थोर होऊच शकत नाही, दहा जन्म घेतले तरी होऊ शकणार नाही. पण त्यांच्यातलं फुल ना फुलाची पाकळी तरी घ्या. आर एस एसबद्दल त्यांची विचारधारा ही तुम्ही कधी वाचली आहे का?
हम्म, हम्म.
तुम्ही त्यांची पुस्तकं वाचली आहेत का? नुसतं कराडला जाऊन यशवंतराव समजू शकत नाही तो. त्याच्याबद्दल वाचन, त्यांनी महाराष्ट्रात केलेलं काम हे अंगवळणी पडलं पाहिजे. तुमच्या वागण्यामधून ते दिसलं पाहिजे, तुमच्या शब्दांमधून दिसलं पाहिजे. ते किती सॉफ्ट स्पोकन होते आणि ते किती म्हणजे त्यांचा विचार, म्हणजे मला खरं तर कधी कधी वाटतं की ते मोठे लेखक होते का ते मोठे राजकारणी होते का ते एक मोठे आर्टिस्ट होते, असं मला अनेक वेळा त्यांच्या त्यांची पुस्तकं वाचली, त्यांचे विचार वाचले की मी अनेक वेळा असं वाटतं ते साहित्यिक होते मोठे का ते मोठे राजकारणी होते.
हम्म, हम्म.
बेरजेचं राजकारण आपण म्हणतो पण विथ डिग्निटी आणि क्लास.
हम्म, हम्म.
आणि ते खूप म्हणजे साहित्यिकच होते. तुम्ही त्यांची पुस्तकं वाचा, म्हणजे त्या शब्दांमध्ये इतका गोडवा आहे. किंवा त्यांनी वेणूताईंनी लिहिलेली पत्र, त्याच्यात एक इतका हळवा माणूस आहे की तुम्ही जेव्हा म्हणता ना, ओ एवढा मोठा तो म्हणजे हुशार कर्तृत्ववान असू शकतो माणूस, पण ॲट the same time तो इतकं बेरजेचं राजकारण करू शकला आणि तो एके वेळेस इतका हळवा असू शकतो. एवढा कॉम्बिनेशन it is तो त्यांच्यातला आहे. म्हणजे आणि त्यांनी केलेले म्हणजे नवीन जी पिढी त्यांनी उभी केली, त्यांनी एक नवीन नेतृत्व महाराष्ट्राच्या समोर उभं केलं आणि त्यांनी दुजाभाव कुठल्याच राज्यांबरोबर केला नाही.
हम्म, हम्म.
त्यांनी सगळ्यांचं म्हणजे तो नेता सर्वसमावेशक होता आणि शून्यातून त्यांनी जग उभं केलं स्वतःचं. त्यांचं आणि त्यांच्या आईचं नातं, त्यांनी त्यांच्या बायकोला लिहिलेली पत्र, त्यांनी त्याच्यातून त्यांच्यातला फक्त हळवेवाळा नाही पण त्याचा ज्याला आपण मॉडर्न महाराष्ट्राचा नेता म्हणजे सामाजिक परिवर्तन, त्यांनी बायकोला जो सन्मान दिला तो एक सोशल चेंज होता त्या काळातला. म्हणजे मै बायकोला आपल्या बरोबरीने समजणं त्या काळात नव्हतीच ही संस्कृती. आजची संस्कृती वेगळी आहे. म्हणजे मला कधी कधी वाटतं माझ्या वडिलांनी महिला आरक्षणाचा एवढा आग्रह केला असेल तो कदाचित स्वतःच्या आईचं कर्तृत्व आणि चव्हाण साहेबांचं आणि वेणुताईंचं नातं बघून कदाचित त्यांच्यावर ते संस्कार झाले असतील असं मला अनेक वेळा वाटतं.